Amravati जिल्ह्यात Chandur Railway तालुक्यातील श्री क्षेत्र सावंगा विठोबा येथे श्री विठोबा संस्थान उर्फ श्रीकृष्ण अवधूत बुवा संस्थान येथे दिनांक 4 ऑगस्ट रोजी रविवारला दुपारी 4 वाजता संस्थेच्या वतीने अमावस्यानिमित्त चंदनउटीचा कार्यक्रम आणि रात्री 8 ते 10 वाजता अवधूत नाम प्रबोधनकार भाऊदास नान्हे महाराज वसने, जिल्हा अमरावती यांचा प्रवचन कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. चंदनउटीनंतर बाहेरगावावरून येणाऱ्या भाविकांकरिता महाप्रसाद कार्यक्रम महाप्रसाद दाते रवी विघे अमरावती यांच्यातर्फे संस्थेचे अन्नदान समितीच्या नियोजनात आयोजन करण्यात आलेले आहे. संस्थांमध्ये 4 ऑगस्ट रोजी सकाळी श्रावण मास मंडीचा शुभारंभ संस्थेचे लहान मंदिरात ढाल बसवून विश्वस्त मंडळांच्या उपस्थित होणार आहे. 5 ते 8 ऑगस्ट पर्यंत संस्थांतर्फे श्रावण मास निमित्त अखंड जागृती भजन मंडीचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये गावातील आणि बाहेरगावामधून अवधूत भजनी मंडळांचा सहभाग राहणार असून याकरिता संस्थांच्या वतीने नियोजन करण्यात आले आहे. संस्थांतर्फे सहभागी अवधूत भजन मंडळांचा सन्मान करण्यात येऊन दैनिक चहा, नाश्ता आणि भोजन इत्यादी व्यवस्था करण्यात आली आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी तन मन धनाने सहकार्य करून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थेचे अध्यक्ष पूजाराम नेमाडे, उपाध्यक्ष कृपासागर राऊत, सचिव अशोक सोनवाल, सर्व विश्वस्त विनायक पाटील, वामन रामटेके, गोविंद राठोड, दिगंबर राठोड, अनिल बेलसरे, फुलसिंग राठोड, चरणदास कांडलकर, वैभव मानकर, स्वप्नील चौधरी विश्वस्त मंडळांच्या वतीने करण्यात येत आहे. Bureau report, the sting operation news, Chandur railway.